हाय, चला आज आपल्याला करायची हरभऱ्याची भाजी करायची आपल्याला आज. हे बघा, ही काय गावावरून आणलेली नाही, इथूनच आणली बाजारातून. निसून ठेवली मी काल ही सगळी. हे बघा, चला तर आता भाजी धुवून घ्यायची. तशी तर धुत नसते, पण ही आता इथली बाजारातली आहे ना, तिला धुवावं लागेल चांगली. घाण बसलेली असते धूळ त्याच्यावर.
आणि शेतातले काही धुवायची नाही.
शेतातली नाही धुत, शेतातली मग धुतली की आंबट जाते. तिला फक्त झाडायची असते शेतातली असल्यावर. त्याच्यावर काही धूळ नसती बसलेली शेतातली. बघा, कशी ही घाण आहे भाजी. थोडीच आहे, निसून लगेच कमी होती, केल्यावर तर अजूनच कमी होईल. काढून ठेवते. तर ह्यात 2-3 चमचे तेल टाकून घेऊ. कढई तापली आता. तेलावर टाकून घ्यायची नुसती. आता थोडीशी हलवून घेतली. तर हे थोडं लिंबू आहे ना, त्यात पिळायचं, कारण ते आंबट नाही राहत. थोडी आंबट असली तर चांगली लागते खायला.
एवढ्या मिरच्या पाच सहा, एवढं लसूण, थोडे शेंगदाणे टाकायचे, एवढे नाही टाकायचे, एवढे बस झाले. असं मोटारच टाकायचं कूट, लई बारीक करायचं नाही, बारीक केलं की चांगलं लागत नाही. आणि त्याच्यावरच हिरवी मिरची आणि लसूण कुटून टाकायचं, हे बी कुटते लगेच. मिरची कुटली, हे काय दिसना. मीठ टाकायचं चवीनुसार. काय करते?
अजून काय करायचं आहे?
काय नाही, भाकरी केल्या. आता भाजी, आता अजून काहीतरी एक भाजी करावं लागेल, एवढ्यावरच भागायचं नाही.
ते दुपारच्या पण दोन भाज्या आहेत ना?
तरी करावं लागेल थोडी. थोडी आता शिजू द्यायची अशीच. शिजली का मग बंद करायचा गॅस. थोडं झाकते. इकडची कशी निब्बर असती भाजी रे, निब्बर असल्यामुळे तिला थोडं शिजवावं लागते. गावाकडची कशी तव्यावर टाकली का लगेच शिजती, शेंडे शेंडे असतात म्हणून. चला, झाली भाजी करून.